New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर शहर आगामी गणेशोत्सव सुरळीत, शांततेत व कायद्याचे पालन करून साजरा व्हावा यासाठी आज दुपारी 4 वाजता पोलीस अधीक्षक कार्यालयातील कॉन्फरन्स हॉलमध्ये महत्त्वाची बैठक घेण्यात आली. पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत शहर व करवीर उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस उपाधीक्षक गृह, विविध पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी तसेच शहर व परिसरातील गणेश मंडळांचे पदाधिकारी, डीजे सिस्टीमचे मालक उपस्थित होते. बैठकीत पोलीस अधीक्षकांनी माहिती दिली की यंदा गणेश आगमन मिरवणुकीदरम्यान तब्बल 327 गणेश मंडळांनी डीजे वापरून ध्वनी पातळी नियमांचं उल्लंघन केलं असून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच येत्या 6 सप्टेंबर रोजी होणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान ध्वनी पातळी नियमांचे उल्लंघन करणारे मंडळे व डीजे मालक चालकांवर कठोर कारवाई होणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी काही महत्त्वाच्या सूचनाही देण्यात आल्या. कोणत्याही डीजे सिस्टीममध्ये प्रेशर मिड तंत्राचा वापर होऊ नये. डीजे समोर CO2 गॅसचा वापर करू नये. तसेच मिरवणुकीतील ट्रॅक्टरच्या बोनेटवर नाचण्यासाठी स्टेज सदृश्य बेस तयार करू नये, असे स्पष्ट करण्यात आलं. तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार प्लास्टर ऑफ पॅरिस POP मूर्तीचे विसर्जन नैसर्गिक जलस्रोतांमध्ये न करता शासनाने किंवा पालिकेने उपलब्ध करून दिलेल्या कृत्रिम तलावात करावे, असे आवाहन करण्यात आलं. पोलीस अधीक्षकांनी सर्व मंडळांना विनंती केली की प्रशासनास सहकार्य करून शासनाच्या नियमांचे पालन करावे. कोणताही अनुचित प्रकार घडू न देता गणेश उत्सव शांततेत व उत्साहात साजरा करावा, असे आवाहन त्यांनी केलं.